नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अठरा मार्चपासून गर्भगृहातील ग्रॅनाईट कामाला प्रत्यक्ष सुरुवात. मूर्तीच्या संरक्षणासाठी बुलेटप्रूफ काचेचे आवरण बसवण्यात आले. बारा मार्च रोजीच्या बैठकीत झाला होता निर्णय. कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांची माहिती. पहा सविस्तर. पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या संवर्धनाचे व जीर्णोद्धाराचे काम पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली शासन निधीतून सुरू आहे. त्यामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्याचे संवर्धन आषाढी यात्रा दोन हजार चोवीस रोजी पूर्वी करण्याचे प्रस्तावित आहे. तथापि गाभाऱ्यातील संवर्धनाचे काम करताना मूर्तीचे संरक्षण करण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना करणे आवश्यक असल्याने श्रीच्या दर्शन वेळेत बदल करण्यात आला आहे. याबाबत बारा मार्च रोजी बैठक घेऊन निर्णयही घेण्यात आला आहे. त्यामुळे मंदिरातील सर्व चांदी काम काढण्यासाठी पंचवीस सदस्यीय समिती गठीत करण्यात आली असून या समितीच्या पर्यवेक्षणाखाली सर्व चांदी काढण्यात आली आहे. मूर्तीच्या संरक्षणात बुलेटप्रूफ काचेचे आवरण बसवण्यात आले आहे. आता अठरा मार्च पासून गर्भगृहातील ग्रॅनाइट काढण्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात येत असल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले.